सकल मातंग समाज मेळाव्याच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज, खूप लांबचे नाही, नातू, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय सचिन दादा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, ज्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अक्षरशः अण्णाभाऊंचं चित्र उभं केलं, असे आमचे शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप भाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेशजी पाटील, आपल्या नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, आमचे मित्र प्रवीण भाऊ ब्राह्मणे, आदरणीय वाघसाहेब, सकल मातंग समाज मेळाव्याच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज, खूप लांबचे नाही, नातू, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय सचिन दादा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, ज्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अक्षरशः अण्णाभाऊंचं चित्र उभं केलं, असे आमचे शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप भाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेशजी पाटील, आपल्या नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, आमचे मित्र प्रवीण भाऊ ब्राह्मणे, आदरणीय वाघसाहेब, मंचावर उपस्थित असलेले सकल मातंग समाजाचे सर्व संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनी, ज्यांचा सन्मान आपल्या राज्य सरकारने केला ते सर्व सत्कार मूर्ती, खास करून जिनी या महाराष्ट्राला मध्ये एक सन्मान मिळवला अशी आपल्यातली चिमुकली की जिनी उपकेसरी म्हणून सन्मान या ठिकाणी मिळवला अशी आपल्यातली चिमुकली आणि सचिन दादांना चे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले पाचोरा आणि भडगाव तालुक्यातून आलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय सचिन भाऊंचं या पाचोरा नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण आमच्या छोट्याशा आमंत्रणाचा मान स्वीकारून आपण एवढ्या धावत्या याच्यातून वेळ काढून आमच्या गावाला आपण आलात, आमचा मान राखला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मी सचिन दादांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. बांधवांनो, आज एक अतिशय पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये अल्प असलेला हा आपला समाज आहे. असं असताना मला असं वाटतं की आपल्यातल्याही दोन चार संघटना इतक्या अल्प समाजामध्ये सुद्धा दोन चार संघटना मला वाटतं या पाचोरा भडगावमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आहे. खरं म्हणजे ठीक आहे, संघटना असाव्या, कारण प्रत्येक संघटना ही आपल्या समाजाच्या हिताचंच काम करते. पण हे काम करत असताना मला असं वाटतं की आपलं आपण नेमकं कोणाकडे काय कोणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय हे मला वाटतं आपण पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. आज जर का या संपूर्ण देशाला न्याय देणारे, देशाचं लक्ष वेधणारे जे आमचं नेतृत्व आहे, जे आमचं समाजभूषण आहे, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे नातू ज्या संघटनेमध्ये आहे त्या संघटनेकडे आपण सगळ्यांनी वळलं पाहिजे असं मला खास करून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. बांधवांनो, आज ज्या माणसाच्या मागे जर का आपण उभे राहिलो, यांची ताकद, यांचे हात जर का आपण बळकट केले तर खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी जी चळवळ या देशामध्ये उभी केली, त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, फक्त मातंग समाजासाठी नाही तर या देशातल्या सगळ्या गोरगरीब पीडित जनतेच्यासाठी आवाज उठून या समाजाला न्याय मिळवून देण्याची हाक दिली. अशा नेतृत्वाचं जे वंशज आहे, त्यांचे जे नातू आहे, त्यांचे नातू अण्णाभाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून जर का पुढे जात असतील तर मला वाटतं या समाजामध्ये नाईन्टी नाही शंभर टक्के समाज हा सचिन दादाच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे, हे मला खास करून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. बांधवांनो, आज जर का जोपर्यंत आम्ही सगळे जर एकत्रित येत नाही, मी निश्चितपणे साहेब आपण दोन दिवसापूर्वी पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या बौद्ध समाज बांधवांचा, भगिनींचा या ठिकाणी मेळावा घेतला. मला असं वाटतं की मी आजपर्यंत समाजाच्या कोणत्याही संघटनेच्या प्रमुखांनी जर का तो मेळावा बोलवला असेल तर मी एवढं मोठी सभा कधी पाहिली नाही. पण मी बोलवलेल्या त्या मेळाव्याला आमच्या सगळ्या संघटना एकत्रित आल्या आणि एवढा मोठा मेळावा झाला की मी सुद्धा अचंबित झालो. इथे खुर्च्या जमा कराव्या लागल्या, तिथे खुर्च्या मागवाव्या लागल्या होत्या. हेच नाही, अख्खे मंडप सगळे ओसांडत होते. एवढा समाज एकत्रित आला आणि त्या समाजाने स्वतःच्या न्याय हक्कासाठी आम्हाला काय करून देता येईल, काय करून घेता येईल हा प्रयत्न या ठिकाणी केला. बांधवांनो, माझी आपल्याला आपण त्या समाजापेक्षा अति अल्प समाज आहात, निदान आपण तरी एकत्रित राहावं. साहेबांनी आपल्या तोंडून की ज्यांच्या डोक्यामध्ये आजपर्यंत युतीच्या सरकार बरोबर बद्दल जो समज गैरसमज होता तो स्वतः आज.